अं, मनोजी, याच्यापूर्वी आत्मसमर्पण समर्पण होत होते, परंतु अशा लेवलच्या नक्षलवाद्याच्या जो सीसी कमिटीच्या अशा प्रकारच्या आत्मसमर्पण आजपर्यंत कधी झालेला नाही. लोक मारले गेले, बिमारी पोटी मृत्युमुखी पडले किंवा पकडले गेले, असे प्रकार घडलेले आहेत. परंतु या लेवलच्या नक्षलवाद्यांनी सरेंडर केला असा असावा आतापर्यंत कधी झालेला नाही. ते प्लाटून दलम, प्लाटूनच्या command, platoon commander, section commander अशा प्रकारचे लोक आत्मसमर्पण करत होते कधीतरी कधीतरी. ते सुद्धा काही छोट्या मोठ्या कोणी पळाला त्याला कुठेतरी विक्टिमायझेशन होत होतं दलममध्ये, अशा प्रकारचे लोक येत होते. आणि पण हे जे आहे ना, हे एक कॉम्पोजिट प्लॅन आहे. आता त्याच्याकडून बऱ्याचशा वेळी अशा प्रकारचे मेसेजेस आले, पोस्टर सोडले गेले गावागावामध्ये की आम्ही सरेंडर करायला तयार आहोत, पण तुम्ही आम्हाला एक महिन्याच्या संधी समझोता करा आमच्यासोबत, किंवा म्हणजे नो वॉर सारखा तुम्ही फायरिंग करणार नाही, आम्ही फायरिंग करणार नाही. परंतु शासनाने ते सर्व नकार दिला. त्यांनी म्हटलं की तुम्ही कुठलीही अट न टाकता सरेंडर करा, त्याच्यानंतर आम्ही विचार करू. तर ही जी ठामपणे भूमिका होती, मी आपल्याला सांगितलं की त्यांच्याकडे साधन सामग्रीची फार किल्लत झाली, त्यांच्याकडे पैशाची किल्लत झाली. आता सहजासहजी लोक एवढं त्यांना पैसे देत नाही, जे लोक देतात त्यांच्या विरुद्ध कारवाई होते. म्हणून त्यामुळे सुद्धा त्यांच्याकडे त्यांना पर्याय, मी जसं म्हणतो की त्यांच्याकडे पर्याय राहिला नव्हता.
बरोबर. आणि विदर्भ विदर्भाच्या जंगलामध्ये किंवा विदर्भात त्यांना पूरक का ठरला नक्सलाइटसाठी, तर एकतर घनदाट जंगल, आदिवासींच्या म्हणजे आदिवासींच्या आदिवासी मूलभूत हक्कांपासून वंचित खरंच त्या काळात होते. पण याचा अर्थ हिंसेने त्यांना हक्क मिळवून देऊ आपण आणि त्यांना मुख्यधारेमध्ये आणू समाजाच्या, असाही त्याचा अर्थ होत नाही, म्हणून आपण काही त्याचं समर्थन करू शकत नाही. बेरोजगारी, साधन सुविधा आणि पायाभूत सुविधांचा अभाव तिथली नक्षलवादी चळवळ वाढण्यासाठी मुख्यतः खूप कारणीभूत ठरली आणि महाराष्ट्र, तेलंगणा आणि छत्तीसगडच्या सीमेलगतची हा गडचिरोलीचा सगळा भाग होता. पण मला एक शेवटचा प्रश्न तुम्हाला विचारायचा आहे की जर समाजाच्या मुख्यधार प्रवाहात त्यांना आणायचं आहे तर त्यांना अत्यंत कॉन्फिडन्समध्ये घेऊन, त्यांना विश्वास देऊन, त्यांच्यामध्ये एक स्वतःच्या पायावर उभं राहण्याचं बळ तयार करून त्यांना रोजगार जर दिला गेला मोठ्या प्रमाणात तर कदाचित नक्षलवादी जी ही चळवळ आहे, Naxalite मुवमेंट, जी दोन हजार एकोणीसशे नव्वद ते दोन हजार वीसच्या काळात वाढली आणि दोन हजार चारच्या रोजी ती खूप मजबूत झाली, तिचा प्रभाव वाढला आणि तिचा प्रभाव वेगवेगळ्या राज्यात सुद्धा पाहायला मिळाला. पण याच्यासाठी त्यांच्या मनातल्या सगळ्या शंकांचं निरसन करावं लागेल का, हा एक अत्यंत मोठा आणि कळीचा मुद्दा. कारण दोन हजार चार साली कमांडर आनंदनी, जो पीपल वॉर ऑफ गुरिल्लाचा अत्यंत मोठा कॅडर बेस तिथला मिलिटंट होता नक्षलवादी, त्याची मी मुलाखत घेतली होती. आणि मुलाखत घेताना मी नागपूरहून त्या भागामध्ये गडचिरोलीच्या दक्षिण गडचिरोलीच्या भागात गेलो. त्यावेळेला मला ज्या काही गोष्टी दिसल्या त्यातनं गरीब पिचलेले आदिवासी आणि त्यांना रॅडिकलाइज करून सातत्यानं या चळवळीत आणायचं आणि तेही गावातल्या लोकांसोबत सातत्यानं संवाद ठेवत नवी एक नक्षलवाद्यांची फळी तयार करत होते. तर मुळात मूलभूत सुविधा तयार करणं, पायाभूत सुविधा तयार करणं, इन्फ्रास्ट्रक्चर आणि जे चित्र देवेंद्र फडणवीस राज्याचे मुख्यमंत्री या नात्यानं करतायत असं एक पिक्चर तिथे आपल्याला मोठ्या प्रमाणात आत्ताच्या घडीला दिसतं. आणि दुसऱ्या बाजूला एक विचारधारा जी आहे ज्याचा उल्लेख आपण केला.
म्हणजे त्याच्यामध्ये असं आहे की एका बाजूला तर कुठलाही विकास कामे होऊ द्यायचे नाही आणि त्याच्यानंतर मग ओरडायचे की या ठिकाणी शासन विकास कामे करत नाही म्हणून तुम्ही आमच्या चळवळीमध्ये या. आता लोक एवढे मूर्ख राहिलेले नाही की त्यांना हे दिसत नाही की हे लोक शाळा चालू देत नाही, हे लोक रोड होऊ देत नाही, ते कामे होऊ देत नाही. आता हे लोकांना कळत चुकला की या लोकांसोबत राहून आमचा काही भला होत नाही. काही तरुण व्यक्ती किंवा काही तरुण पोरगे त्यांना जॉईन करतात कारण की त्यांना एक गनचा लालूच असतो. त्यांच्याकडे कोणाकडे गन असली त्याला इमिडिएट पॉवर मिळते, त्याचा एक रुतबा वाढतो गावामध्ये. आपल्याला माहिती आहे की आपण कुठल्या खेड्यापाड्याची आणि आदिवासी पाड्याचे बद्दल बोलतोय, त्या ठिकाणी माणसाकडे एक बंदुकी चा जो त्याच्याकडे असणं आणि त्याची धाक निर्माण होणे आणि तो हिरो सारखा गावामध्ये समजलं जाणे, त्यामुळे काही युवक आकर्षित झाले. पण आता ते आकर्षण सुद्धा राहिलेलं नाही, कारण की त्यांची लाईफ फार बिकट झालेली आहे. ज्या जंगलामध्ये आधी सिक्युरिटी फोर्सेस जात नव्हत्या त्या जंगलामध्ये आता सिक्युरिटी फोर्सेस जाऊ लागल्या. आता म्हणजे फक्त म्हणजे नक्षलवाद्याचे स्वप्न किंवा नक्षलवादी काय प्रॉमिस करतात ते सोडा तुम्ही, सी सिक्स्टी कधीपासून चालू आहे नक्षलवादी जिल्ह्यामध्ये आणि त्या सी सिक्स्टी सुद्धा पोरगे आहेत. आता हे गावाचे लोक, गावाचे पोरे पण पाहतात की हा माणूस पोलीसमध्ये गेला, त्या ठिकाणी सुद्धा त्याला एक योग्य मार्गाने किंवा लीगल मार्गाने त्याला बंदूक मिळते आणि त्याला काम करण्याची संधी मिळते, त्याची इज्जत आहे, त्याला शासनामध्ये रुतबा आहे. हे बघून सुद्धा बरेचशा लोकांनी नक्षलवाद्यांना नकार द्यायला सुरुवात केली, परंतु भीतीपोटी त्याच्या आडे कोणी येईना, म्हणून आता तो भीती सुद्धा संपत चाललेली असं माझा असं मला वाटत होता.
जी जी अगदी बरोबर.
मनोज.
खूप विस्तारानं आपल्याला नक्षलवादी चळवळीवरती आणि भूपतीच्या सरेंडर मागे नेमकं काय कारण यावर चर्चा करता आली. पण एक या निमित्तानं आपण त्या सगळ्या साहसवीरांचं सी सिक्स्टी कमांडो फोर्स मध्ये काम केलेल्या लोकांचे सुद्धा आभार मानावे लागतील की त्यांनी आपला जीव धोक्यात घालून या बॉर्डर लाईनवरच्या सगळ्या दंडकारण्याच्या झोनमध्ये गडचिरोलीमध्ये Naxalite लोकांचा नायनाट करण्यासाठी आणि त्यांना मुळात संपवण्यासाठी म्हणून प्रयत्न केला. आणि याशिवाय त्यांचं आत्मसमर्पण कसं होईल यासाठी सुद्धा त्यांनी पॅरलली समांतर प्रक्रिया राबवत त्यांनी काम केलं आहे, त्याला सुद्धा हे यश मिळालं. हे यश गडचिरोलीच्या विकासासाठी अत्यंत मैलाचा दगड ठरो हीच आपण इच्छा या निमित्तानं व्यक्त करू, कारण त्यांचे मूलभूत हक्क आणि त्यांना पायाभूत सुविधा जर उपलब्ध झाल्या, शिक्षण, आरोग्य यापासून ते जर वंचित राहिले नाही तर मुळात अशा प्रकारच्या हिंसक कारवायांकडे ते अजिबात वळणार नाही. खूप धन्यवाद पी के जैन सर, तुम्ही वेळ दिला NavaRashtra डिजिटलमध्ये आणि ही आमची चर्चा तुम्हाला कशी वाटली तुम्ही कमेंट बॉक्समध्ये तुमच्या प्रतिक्रिया द्या आणि तुम्ही आमचं चॅनल जर सबस्क्राईब केलं नसेल तर ते आवर्जून सबस्क्राईब करा. इंस्टाग्राम आणि फेसबुक हे दोन्ही अकाउंट्स आमचे फॉलो करा. नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनवर बटन दाबा. खूप खूप धन्यवाद. नमस्कार.
धन्यवाद अनुजी, धन्यवाद.